नमस्कार विद्यार्थी मित्रांनो कसे आहात तुम्ही सर्व मजेत ना आणि आपला नेहमीचा प्रश्न अभ्यास करताय ना अभ्यास केलाच पाहिजे आज आपण लसावी व मसावी या वरील अतिशय महत्वाचे ऍडव्हान्स लेवलचे प्रश्न पुन्हा पाहणार आहोत काल एक प्रकरण शिकलं त्यातील पुढील अतिशय महत्वाचे वेगळे प्रश्न पाहणार आहोत लसावी व मसावी हा खूप महत्वाचा पॉईंट आहे आणि यावर कमीत कमी, -कमी पाच ते सहा प्रश्न विचारले जातात लेखी उदाहरण खूप महत्वाचे असतात आणि लेखी उदाहरणच जास्तीत जास्त येतात आता हे उदाहरण आहे अतिशय महत्वाचे आहे बघा तुमच्या स्क्रीनवर पहिला प्रश्न देण्यात आलेला आहे काय प्रश्न दिलाय बघा काय प्रश्न आहे मित्रांनो दोन संख्या अनुक्रमे तीन एक्स व पाच एक्स असून त्यांचा व लसावी अनुक्रमे सात व एकशे पाच आहे तर एक्स ची किंमत किती प्रश्न दिसायला खूप कठीण आहे आणि पण सोडवला सोडवायला लागलं ला तर ला किती सोप्या पद्धतीत सोडवू शकता बघा प्रश्न नीट वाचायचा आहे प्रश्न आहे दोन संख्या अनुक्रमे क्रमे तीन एक्स व पाच एक्स आहे त्यापैकी पाई पहिली संख्या सात व दुसरी संख्या एकशे पाच आहे तर एक्स ची किंमत करायची मित्रांनो तेच आपलं नेहमीप्रमाणे सूत्र काय सूत्र काय मित्रांनो त्यांचं पहिली संख्या गुन्हेला दुसरी संख्या बरोबर लसावी गुन्हेला मसावी हे सूत्र पहिल्या प्रकरणामध्ये आपण आपलं पहिला पाठ झालो दुसरा पाठ आपण शिकलो होतो लेखी उदाहरणांमध्ये ठीक आहे बघा पहिली संख्या गुणिला दुसरी संख्या बरोबर बर लसावी गुणिला मसावी हेच मांडणी करायची काय मांडणी करायची मित्रांनो पहिली संख्या काय आहे तीन एक्स गुन्हेला पाच एक्स लसावी काय दिला आहे लसावी आहे सात आणि मसावी आहे एकशे पाच हे झाले आपली मांडणी मांडणी तुम्हाला कळल्यानंतर तुम्ही काही चार उत्तर काढू शकता कसं नीट बघा काय आहे तीन एक्स गुन्ह्या पाच एक्स तीन आणि पाच करायचा पंधरा बरोबर आणि एक्स गुणिले एक्स म्हणजे दोन गुन्ह्याला दोन किती होता चार म्हणजे दोनाचा वर्ग झाला ना त्याचप्रमाणे एक एक्स स्क्वेअर म्हणजेच एक्सचा वर्ग आणि हे जसे तसे मांडणी करायची मित्रांनो सात गुन्हेला एकशे पाच नीट समजून घ्या पहिलं उदाहरण आहे नीट स्टेप बाय स्टेप तुम्हाला शिकवतोय स्टेप बाय स्टेप समजून घ्या नंतर काय पटापट पड़ तुम्ही सोडवणारच आहात नेहमीप्रमाणे आपण अतिशय महत्वाचे प्रश्नांचे रिव्हिजन सुद्धा घेऊ ठीक आहे हे झालं इथपर्यंत मांडणी त्यानंतर आपलं नेहमीप्रमाणे कसं एक्स स्क्वेअर लिहायचं फक्त इकडे एक्स स्क्वेअर बरोबर सात गुणीला एकशे पाच आणि हे पंधरा भागीला लिहायचे पंधरा इथपर्यंत आलात तुम्ही म्हणजे तुमचं उत्तर निघलेलं आहे भरपूरशे विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर द्यायला सुद्धा सुरुवात करतील लगेच बघा आता यांचा भागाकार खरा मित्रांनो काय करायचं भागाकार बघा परत मांडणी करून दाखवतो तुम्हाला इकडे खाली एक्स स्क्वेअर बरोबर सात गुन्हेला एकशे पाच भागीला पंधरा आता भागा भाग कसा द्यायचा बघा पंधरा एक पंधरा आणि पंधरा सक नव्वद आणि 15, साते एकशे पाच पंधरी साते एकशे पाच कळायला मित्रांनो इथपर्यंत तुम्हाला कळालं पंधरा एक पंधरा पंधरा साते एकशे पाच हा भाग दिला त्यानंतर परत मांडणी करा एक बरोबर काय उरलं सात आणि सात उरले बरोबर म्हणजे 7 आणि 7 लिहिलं एक सात गुनिला सात उरलेला आहे मग काय मित्रांनो गुणाकाराच्या चिन्हामध्ये तर गुणाकार करा कसा होईल यांचा गुणाकार यांचा गुणाकार होईल सातू सातू एकोणपन्नास कळालं काय आलं एकोणपन्नास या दोघांचा गुणाकार मग मित्रांनो एक्स स्क्वेअर बरोबर एकोणपन्नास म्हणजेच काय एक्सचा वर्ग कोणती तरी संख्या आहे ज्याचा वर्ग एकोणपन्नास आहे मग मला सांगा एक्सचा वर्ग जर एकोणपन्नास आहे म्हणजेच एक्सचा वर्ग जर एकोणपन्नास आहे म्हणजे कोणती तरी अशी संख्या आहे ज्याचा वर्ग एकोणपन्नास आहे तर ती संख्या कोणती असा अर्थ होतो याचा व्हेरी गुड मित्रांनो खूप छान बघा कमेंट मध्ये उत्तर, उत्तर सुद्धा आले याचे व्हेरी गुड मित्रांनो खूप छान काय विद्यार्थ्यांचे उत्तर चुकतात सुद्धा चुकू द्या काही हरकत नाही जर मित्रांनो आता कोणत्या संख्येचा वर्ग एकोणपन्नास आहे तर आहे साताचा वर्ग एकोणपन्नास म्हणजेच काय एक्स बरोबर सात कळालं तुम्हाला एक्सचा वर्ग एकोणसत्तर एकोणपन्नास म्हणजे कोणत्या तरी संख्येचा वर्ग एकोणपन्नास आहे ती संख्या कोणती असा अर्थ होतो तर ती संख्या आहे मित्रांनो सात म्हणजेच काय एक ची किंमत काय मित्रांनो सात याचं उत्तर कसं आहे मित्रांनो इथं असेल उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी याच योग्य उत्तर असणार आहे सात कळालं आता काही विद्यार्थी म्हणजे सर खूप लॉंग कट आहे वाटलं ना तुम्हाला सुद्धा वाटलं ना हे खूप मोठी पद्धत आहे आणि एवढा वेळ नसतो पोलीस वतीला व्हायला बरोबर आहे ना तुमचं म्हणणं पण नाहीच आहे पण तुम्हाला मी शिकवत आहे तुम्ही आता शिकत आहात म्हणून तुम्हाला स्टेप बाय स्टेप लिहिलंच पाहिजे तुम्हाला स्टेप बाय स्टेप समजलं पाहिजे पण जशी जशी तुमची रिव्हिजन वाढेल नोट्समध्ये उदाहरण दिलेले भरपूर उदाहरण दिलेले या टॉपीवर तर जसे जसे तुमची रिव्हिजन वाढेल तशा प्रकारे तुम्ही किती सेकंदात काही सेकंदात कशा प्रकारे सोडू प्रकार शकता हे बघा तुम्ही काय करणार बघणार पहिली संख्या काय आहे तीन एक्स पाच एक्स बरोबर तुम्ही मांड्याने कसे करणार सगळं पहिले बघा लिहिणार तीन गुन्हेला पाच एक्स एक्स झाले आपले त्यानंतर सात गुन्हेला एकशे पाच बरोबर काहीच तुम्हाला कळणार एक्स स्क्वेअर झालं गुन्हेला एक्स सात गुन्हेला एकशे पाच लिहिणार भागीला हा डायरेक्ट पंधरा इथे पंधरा एक पंधरा पंधरा पाच पंच्याहत्तर पंधरा सात ए पाचशे सात सात तुम्हाला माहिती आहे सात गुन्हेला सात एकोणपन्नास होतो एक चा वर्ग आहे म्हणून एक्स गुन्हेला डायरेक्ट सात लिहिणार फिनिश कळायला काही सेकंदामध्ये तुम्ही सोडवू शकता काही सेकंदात पण कधी सोडवू शकता मित्रांनो जेव्हा तुमचं स्टेप बाय स्टेप अगोदर रिव्हिजन झालेली असेल जर तुमची रिव्हिजन होणार नाही ना तर तुम्ही हे सोडूच शकत नाही ही शॉर्टकट पद्धत सुद्धा ह्याच रिव्हिजन ह्याच स्टेपची आहे पण कधी शॉर्टकट पद्धत तयार होते आता मला सांगा मी जर इथल्या इथं सर्व काही सोडून दाखवलं असतो तुम्हाला दाखवलं असतं का नसतं दाखवलं असतं शंभर टक्के पण तुम्हाला कळायला पाहिजे म्हणून तुम्हाला स्टेप बाय स्टेप परत मांडणी केली ही मांडणी केली इथं पण आपण इथल्या इथं भाग देऊ शकलो असतो एवढं सगळं खालचं वाचलं असतं बरोबर आहे का नाही इथल्या इथं पण भागीला असतं एवढ्यामध्येच झालं असतं पण काय विद्यार्थ्यांना कळालं नसतं या कारणास्तव सर्वांना स्टेप बाय स्टेप माननी करून शिकवलं जातं अशाच प्रकारचं सर्व काही आपल्या मध्ये दिलेलं आहे म्हणून नोट्सची रिव्हिजन तुमची झालीच पाहिजे आणि त्या सर्वांसाठी व्हेरी गुड ज्यांनी दिवसभर अभ्यास केला या प्रकरणावरती आणि टोंडीपाठ उत्तरे केले टोंडी पाठ म्हणजे म्हणण्याच्या पेक्षा स्टेप बाय स्टेप उत्तर सोडून काही क्षणात योग्य उत्तर दिले त्या सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो खूप छान उत्तर दिले बघूयात पुढील कोणता प्रश्न तुमच्या स्क्रीनवर येत आहे आणि त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे काय प्रश्न विचारला मित्रांनो पुढील प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे प्रश्न विचारलेला आहे की दोन संख्यांचा मसावी सोळा व लसावी शहाण्णव आहे दोन संख्या अनुक्रमे दोन संख्या सुद्धा दिल्या दोन संख्या अनुक्रमे चार एक्स व सहा एक्स आहे त्याच्यातील पहिली संख्या कोणती असं विचारलंय एक्स नाही विचारला एक्स विचारला असता तर मागील स्टेपच आले असते पण आता विचारले पहिली संख्या नीट समजून घ्या प्रश्न विचारलाय दोन संख्यांचा मसावी सोळा व लसावी शहाण्णव आहे दोन संख्यांपैकी पहिली संख्या अनुक्रमे चार एक्स व सहा एक्स आहे पहिली संख्या चार एक झाली दुसरी संख्या सहा एक झाली त्यापैकी पहिली संख्या विचारली पहिली संख्या कोणती तर बघा ज्या विद्यार्थ्यांना सोडवता येत असेल ज्यांच्याकडे नोट्स आहे त्यांनी पटापट कमेंट मध्ये उत्तर द्या ज्यांना सोडवता येत नसेल त्यांनी माझ्याकडे बघा मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सर्व काही शिकवतो ठीक आहे बघूयात याचं योग्य उत्तर कशाप्रकारे काढलं जातं बघा पाय काय विचारलं मित्रांनो तो आपला फॉर्म्युला नेहमी लिहायचा काय लिहिलाय फॉर्म्युला पहिली संख्या गुणिला दुसरी संख्या बरोबर लसावी गुणिला मसावी पूर्ण नाव टाकायचं ठीके ठीक आहे एवढं झालं फॉर्म्युला लिहिला सूत्र लिहिलं त्यानंतर परत मांडणी काय मांडणी मित्रांनो पहिली संख्या काय दिली पहिली संख्या लिहिली चार एक्स दुसरी संख्या आहे दुसरी संख्या काय दिली मित्रांनो सहा एक्स सहा एक्स बरोबर लसावी लसावी आहे शहाण्णव मसावी आहे सोडा ठीक आहे लसावी गुन्ह्याला मसावी हे झालं तुमचं त्यानंतर परत मान्य निखाली मित्रांनो त्याप्रमाणे जसं आपण सोडवलं तसंच चार एक्स गुन्हेला सहा एक्स बरोबर शहाण्णव गुन्हेला सोळा बरोबर तेच प्रमाणे एक्स गुन्हेला एक्स बरोबर एक्स वर्ग हम्म आणि सहा चौक किती होता मित्रांनो सहा चौक चोवीस म्हणत चोवीस त्याचप्रमाणे शहाण्णव गुन्हेला सोळा हे झाले आपली मांडणी इथपर्यंतची त्याचप्रमाणे परत एक्स वर्ग लिहा इथे एक्स वर्ग आणि हा शहाण्णव यांच्या खाली द्या म्हणजे कस शहाण्णव गुन्हेला सोळा वागेला चोवीस इथपर्यंत कराल सर्वांना कळालं इथपर्यंत ही मांडणी कशी आली ही फक्त इकडे गेले जसे तसं खाली आलं आता तुम्ही इथल्या इथे सुद्धा भाग देऊ शकता काही क्षणात इथल्या इथे सुद्धा भाग देऊ शकले असते तुम्ही पण सुद्धा समजलं पाहिजे म्हणून आपण परत पर खाली मांडणी करू ठीक आहे बघा काय येणार एक्स्ता वर्ग बरोबर शहाण्णव गुणीला सोळा भागीला चोवीस ठीक आहे तुम्ही चोवीसने सुद्धा याला भाग देऊ शकता चोवीस चौक शहाण्णव बरोबर चोवीस चौक शहाण्णव होता का होताना त्याचप्रमाणे तुम्ही सोळाने सुद्धा आठने सुद्धा भाग देऊ शकता परत आठ आणि सोळाला पण चोवीसचा पाळा काही विद्यार्थ्यांचा पाठ नसेल म्हणून आपण आठने भाग देऊ ठीक आहे बघा कसं करायचं आठ दुने सोळा आठ त्रिक चोवीस इथपर्यंत कळालं व्हेरी गुड मित्रांनो परत तीनने भाग द्या तीन एक तीन तीन त्रिक नऊ तीन दुने सहा इथपर्यंत कळालं आता काय उरले बत्तीस गुन्हेला दोन उरलेले बरोबर काय उरलं मित्रांनो एक्स स्क्वेअर बरोबर बत्तीस गुणीला दोन बत्तीस आणि दोन गुणाकार करा बत्तीस जुने चौसष्ट चौसष्ट कळालं आता मित्रांनो एक्स स्क्वेअर बरोबर चौसष्ट म्हणजेच काय कोणती संख्या आहे ज्याचा वर्ग हो चौसष्ट आहे व्हेरी गुड मित्रांनो व्हेरी गुड खूप छान खूप छान उत्तर दिले तुम्ही सर्वांनी व्हेरी गुड सर्वांचे हार्दिक स्वागत डिजिटल पोलीस भरतीचे नवे विद्यार्थी आहेत ते सुद्धा उत्तर द्या बघा ने समजून घ्या चौसष्ट काय आहे मित्रांनो चौसष्ट कोणत्या संख्येचा वर्ग आहे सांगा सा पटकन चौसष्ट वेरी गुड मित्रांनो तेच याचं योग्य उत्तर असणार जे तुम्ही सर्वांनी कमेंट मध्ये दिलेले चौसष्ट आहे आठाचा वर्ग म्हणजे एक्स बरोबर काय मित्रांनो आठ म्हणजे याचं योग्य उत्तर येईल आठ असं तुम्हाला वाटत असेल पण प्रश्न काय विचारला तो समजून घ्या इथं तुम्हाला दिसत असेल नसेल काय माहिती पण परत इकडे बघा एक्सचा वर्ग काय विचारला आहे एक्सचा वर्ग आला ना एक्सचा वर्ग काय होता मित्रांनो चौसष्ट म्हणजेच काय एक्स काय येणार मित्रांनो एक्स बरोबर आठ येणार ठीक आहे प्रश्न काय होता मित्रांनो प्रश्न होता की पहिली संख्या विचारली काय विचारलं पहिली संख्या पहिली संख्या काय दिली मित्रांनो चार एक्स बरोबर चार एक्स ना पहिली संख्या म्हणजे एक्स बरोबर जर आठ आला तर पहिली संख्या काढण्याकरिता मी बाजूला पण बघून घ्या पहिली संख्या काढण्याकरिता तुम्हाला हे आठ गुन्हिला पहिली संख्या काय आहे चार म्हणजे हे चार याचं योग्य उत्तर काय मित्रांनो अचोक काय येणार मित्रांनो सांगा पटकान व्हेरी गुड अचोक बत्तीस याचं योग्य उत्तर असणार आहे का उत्तर काय आहे बत्तीस ऑप्शन क्रमांक डी याचं योग्य उत्तर असणार आहे असेच प्रकारचे प्रश्न नोट्स मध्ये दिलेले चुकले का नाही तुम्ही उत्तर घाईघाई मध्ये चुकलात ना चुकायचं नाही बिलकुल सुद्धा तुमच्याकडे नोट्स आहे ना अभ्यास करा ना तुमच्याकडे पुस्तकं सुद्धा तुम तुमच्याकडे असणाऱ्या पुस्तकातून अभ्यास करा तुम्हाला समजलं पुस्तक हे भाषेत ठीक पण आपण जे मांडणी केली स्टेप बाय स्टेप सर्व मांडणी आहे सर्व काही स्टेप बाय स्टेप आहे आता काही विद्यार्थी म्हणतील सर खरंच खूप वेळ लागतोय एवढा वेळ नसतो मित्रांनो हे पण काही सेकंदात तुम्ही सोडू शकता कसं बघा हीच मांडणी हीच मांडणी कशी करायची असं असणार इथे जसे तसे इथ पण तुम्हाला कळालं आहे फक्त हे चोवीस याच्या खाली मांडायचे कशी त्याचप्रमाणे कशाप्रमाणे बघा काय होणार इथं तुम्ही एक लिहिणार एक्सवेअर बरोबर शहाण्णव गुन्हिला सोळा भागीला येणार तुमचे चोवीस चोवीस एक चोवीस चोवीस चौक शहाण्णव सोळा एक सोळा सुद्धा सोळपी चौक सोळा चौक काय येणार डायरेक्ट चौसष्ट चौसष्ट कशाचा वर्ग मित्रांनो आठ हजार आठ गुन्हेला चौथी संख्या गेली चार बरोबर बत्तीस फिनिश कळाला जास्त स्टेप बाय स्टेप वळवायची गरज नाही इथल्या वर्ष मध्ये तुम्ही काही सेकंदातच सोडवू शकता सेकंदात सोडवू शकता सोडवलं का नाही सोडवलं मित्रांनो तुमच्या समोरच सोडवले ना पण कधी सोडवू शकता तुम्ही जेव्हा तुमचे तोंडीपट असेल बघा नीट समजून घ्या नीट लिहून घ्या लेक्चर समजल्यानंतर फक्त पाच ते दहा सेकंदामध्येच व्हिडिओ अपलोड होऊन जातो तुम्ही बघेच बघू शकता मी काय म्हणतो मित्रांनो नीट समजायचं फक्त स्टेप बाय स्टेप आपण शिकत आहोत ज्या विद्यार्थ्यांचे उत्तर चुकले चुकू द्या मित्रांनो काय हरकत नाही तुम्हाला कोणी हसणार नाही बिलकुल पण काही टेन्शन घ्यायचं नाही तुम्हाला सर्व काही स्टेप बाय स्टेप शिकवण्यात येईल आणि स्टेप बाय स्टेप अभ्यास करायचा आणि लेक्चर संपल्यानंतर तुम्हाला लगेच शंभर मार्कांची डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका सुद्धा देणार आहोत आपण याच टॉपिक वर शंभर मार्कांचा पेपर लगेच आपल्या ग्रुपवर येईल लेक्चर झाल्यानंतर लगेच म्हणून इथं जरी चुकलं तुम्ही तरी आता तुम्ही पेपरमध्ये योग्यरित्या उत्तर देणार कळाला टेन्शन घेऊ नका काही क्षणात आता पुढील महत्वाचे उदाहरण सुद्धा सोडवणार आहोत आपण प्रश्न नीट वाचायचा फक्त प्रश्न म्हणूनच तुम्हाला रिव्हिजन करण्याकरता कित्येक उदाहरण आपण देतो हो। आहोत भरपूर उदाहरण असतात तुमच्याकडे सर्व गोष्टी आहेत फक्त प्रॅक्टिस वाढवा ठीक आहे बघूयात पुढील महत्वाचा कोणता प्रश्न तुमच्या स्क्रीनवर येत हो आहे आणि त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे चला तर मग वेळ ना करतो बघूयात कोणता महत्वाचा प्रश्न पुढील येत आहे पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर पुढील प्रश्न आहे की दोन संख्या अनुक्रमे चार एक्स व सहा एक्स असून त्यांचा मसावी व लसावी अनुक्रमे सोळा व शहाण्णव आहे तर त्यांची बेरीज करा काय विचारलंय मित्रांनो त्यांची बेरीज करायची आता बेरीज कळालं अनुक्रमे ज्या संख्या आहे त्यांची त्या संख्या कळायच्या अगोदर त्यांची बेरीज करायची प्रश्न थोडसा कटिंग आहे वेळ खालणारा प्रश्न आहे पण तुमची जर रिव्हिजन असली तुमची जर प्रॅक्टिस असली तर काही क्षणात तुम्ही योग्य उत्तर देणार ज्या विद्यार्थ्यांना सोडवता येत आहे त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या ज्यांना सोडवता येत नसेल त्यांनी माझ्याकडे बघा मी कमेंट बॉक्समध्ये उत्तर आहे तुमचं जे योग्य उत्तर आहे का नाही ते बघा ज्यांना येत नसेल ते माझ्याकडे बघा ठीक आहे बघा प्रश्न काय विचारला मित्रांनो अगोदर सर्वात प्रथम फॉर्म्युला लिहायचं सूत्र लिहायचं सूत्र कधी विसरायचं नाही काय लिहायचं पहिली संख्या गुन्हेला दुसरी संख्या बरोबर मसावी गुन्हेला लसावी ठीक आहे हे झाले आपली हे झालं आपलं सूत्र त्यानंतर परत मांडणी करा पहिली संख्या काय लिहिली मित्रांनो चार एक्स गुन्हेला सहा एक्स बरोबर मसावी काय आहे सोळा गुन्हेला शहाण्णव यांची काय करायची बेरीज करायची ठीक आहे बघा कशा प्रकारे सोडवलं जातं तेच आपलं नेहमीप्रमाणे कसं यांचा आणि यांचा गुन्हा कर करा आता जास्त वेळ खायचा नाही काय असं करणार सहा आणि चारचा गुणाकार सहा चोक चोवीस सहा चोक चोवीस गुन्हेला सॉरी सहा चौक चोवीस आणि एक्स गुणिला एक्स म्हणजेच काय एक्स स्क्वेअर म्हणजे एक्सचा वर्ग हे जसे तसं खाली लिहून घ्यायचं यांचा गुणाकार सुद्धा करू शकता तुम्ही गुणाकार करून परत यांचा भागाकार करण्यापेक्षा जसे तसं लिहून घ्यायचं ठीक आहे सोळा गुणिला शहाण्णव इथपर्यंत तुमची मांडणी झाली परत खाली काय लिहायचं मित्रांनो एक्स स्क्वेअर बरोबर हे सोळा गुणिला शहाण्णव जसे जे कसे लिहिले भागीला हे चोवीस इथे मांडायचे चोवीस त्यानंतर भाग देऊ शकता तुम्ही डायरेक्ट कशा प्रकारे भाग देऊ शकता तुमचे जर पाडेपाठ असेल तर तुम्ही काही क्षणात याचा दे भाग देऊ शकता पण ज्या विद्यार्थ्यांचे पाडेपाठ नाहीये त्यांच्यासाठी आपल्याला छोट्या संख्येने भाग द्यावा लागेल इथले ते भाग देऊ शकतो पण परत माननी करून देतो तुम्हाला म्हणजे तुम्हाला चांगल्या प्रकारे समजेल मित्रांनो सोळा गुन्हेला शहाण्णव भागीला चोवीस हे झालं इथं आता हे समजून घ्या कशा प्रकारे भाग दिला पाहिजे आठ दुने सोळा आणि आठ त्रिक चोवीस आपण इथल्या इथं सुद्धा भाग देऊ शकतो पण काही विद्यार्थ्यांचा चोवीसचा पाठ नसेल म्हणून आपण आठ ने भाग दिला ठीक आहे हे झालं एक पण परत तीन एक तीन तीन त्रिक नऊ आणि तीन जुने सहा काय उरले दोन गुन्हेला बत्तीस कळालं मित्रांनो परत ज्या इथल्या इथं भाग देऊ शकतो पण काही विद्यार्थ्यांना समजणार नाही म्हणून परत खाली लिहूयात आपण ठीक आहे एक्स स्क्वेअर बरोबर दोन गुणीला बत्तीस म्हणजेच काय एक्स स्क्वेअर बरोबर एक्स स्क्वेअर बरोबर चौसष्ट दोन गुणीला बत्तीस म्हणजे बत्तीस जुने चौसष्ट आता मला सांगा कोणती संख्या आहे ज्याचा वर्ग चौसष्ट आहे व्हेरी गुड मित्रांनो हा प्रश्न अगोदर झालाय पण आता हा प्रश्न थोडासा फिरवलाय नीट समजून घ्यायचं अगोदर काय विचारलं तर फक्त एक ची किंमत विचारली होती पण आता दोघं संख्यांची बेरीज विचारली म्हणून मित्रांनो नीट समजून घ्यायचं काय आता या चौसष्ट कशाचा वर्ग मित्रांनो आठाचा म्हणजेच काय एक्स बरोबर काय येईल मित्रांनो एक्स बरोबर आठ येईल एक्स म्हणजे काय झालं आठ पण प्रश्न थोडासा फिरवलेला आहे नीट करून घ्यायचं घाई घाई म्हणजे ऑप्शन म्हणजे आठ पण असणार तुम्ही आठ वरती क्लिक करणार समजून घ्यायचा वेळ खाणारा प्रश्न असतो पण स्पीड जर असली तुमची प्रश्न नीट वाचला रिव्हिजन चांगल्या प्रकारे झाली असली तर काही क्षणात तुम्ही याचं उत्तर देऊ शकता ठीक आहे बघा प्रश्न काय होता चार एक्स आणि सहा एक्स यांची बेरीज विचारली आता एक्स जर आठ झाला मग चार एक्स म्हणजेच चार एक्स आहे ना एक्स जर एक्स म्हणजे आठ आहे हे चार परत गुणाकार करायचे चार काय मित्रांनो आठ एक आठ आठ दोन सोळा सोळा बत्तीस म्हणजे पहिली संख्या काय मित्रांनो बत्तीस कळलं एक त्यानंतर दुसरी संख्या सुद्धा दो विचारली दोघांची बेरे विचारले म्हणून परत एक्स म्हणजे काय मित्रांनो आठ आणि गुणाकार म्हणजे सहा इथपर्यंत कळालं तुम्हाला म्हणजे सहा काय कायदार मित्रांनो आता अठ्ठेचाळीस कलर न आठा पंचेचाळीस आणि अचक अठ्ठेचाळीस म्हणजे हे झाले अठ्ठेचाळीस दोघांची बेरीज विचारली आहे काय विचारली बेरीज याची बेरीज किती मित्रांनो आठ आणि दोन दहा आजच्याला गेला एक तीन आणि एक चार आणि चार आठ ऐंशी तर याचं योग्य उत्तर काय असणार आहे मित्रांनो याचं उत्तर असणार आहे ऐंशी ऑप्शन क्रमांक सी याचं योग्य उत्तर असणार आहे ऐंशी कळाला मित्रांनो ही होती आपली स्टेप बाय स्टेप मांडणी थोडीशी कठीण वाटली असेल कारण प्रश्न वाढवलेला आहे त्यांनी त्यांनी ची किंमत नाही विचारली तर त्यांनी ची बेरीज विचारली दोघ संख्यांची म्हणून नीट समजून घ्यायचा प्रश्न काय विचारलाय नीट समजायचा आता तुम्ही म्हणणार सर खूप वेळ लागतोय आता मला सांगा मित्रांनो एवढं वाढायचं काम नव्हतं तुम्ही इथल्या इथं सुद्धा भाग देऊ शकता कशा प्रकारे भाग देऊ शकता वर मांडणी करतो समजा ही मांडणी मी इथं केली बाजूला सर तुम्ही बघा चोवीस गुन्हेला चोवीस चोवीसचा चोवीस एक्स स्क्वेअर बरोबर सोळा गुणीला शहाण्णव आता हे चोवीस जसे तसे डायरेक्ट खाली मांडू शकतो आपण चोवीस एका चोवीस चोवीस चोक शहाण्णव परत यांचा गुन्हा सोळ चौक चौसष्ट एक्स स्क्वेअर म्हणजे चौसष्ट म्हणजेच एक्स बरोबर आठ आठ गुणीला चार बत्तीस आणि आठ गुणीला सहा किती अठ्ठेचाळीस बरोबर दोघांची वेरीज ऐंशी फिनिश एवढ्याशा जागेमध्ये फिनिश जशी तुमची रिव्हिजन वाढेल तसा तुमचा अभ्यास वाढेल आणि जसा तुमचा अभ्यास वाढेल तसा तुम्हाला टाइम कमी लागणार पण जर मी तुम्हाला सुरुवातीलाच या मध्ये शिकवलं तर हे तुम्ही सोडवू शकता का हे तुम्ही सोडवू शकता एवढं उदाहरण आहे तुमचं सांगा मित्रांनो जर मी तुम्हाला या मध्ये एकदम घाईमध्ये शिकवलं जसं बाकीचे लोक शिकवतात घाई गाईमध्ये काही करून तुम्हाला त्यांना क्वेशन संपवायचं असतं मी जर तसं शिकवलं तर तुम्हाला हे सोडवता येईल का प्रश्न कसे फिरवले तुम्ही कळलं ना तुम्हाला एक ची किंमत न विचारता दोघांची बेरीज विचारलेली आहे यालाच म्हणतात ऍडव्हान्स लेवलचे प्रश्न आणि हेच प्रश्न येतात असे भरपूरसे प्रश्न आहेत साठी दिलेले तुमच्याकडे आहेत आणि लेक्चर पेपर मध्ये सुद्धा आपण घेऊयात त्याचं टेन्शन नाही मित्रांनो ठीक आहे बघूयात पुढील कोणता महत्वाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आहे आणि त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे नीट प्रश्न समजून घ्यायचा आणि पुढील प्रश्न सर्वांनी सोडवायचा सर्वांनी एकाचं सुद्धा उत्तर चुकता कामाने बघूयात पुढील किती फिरवणारा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर येत आहे आणि त्याचं योग्य तर काय असणार आहे पुढील कोणता प्रश्न आला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर पुढील प्रश्न आहे की दोन संख्यांचा मसावी चोवीस व लसावी एकशे चौवेचाळीस आहे त्यापैकी एक संख्या सत्याहत्तर सॉरी बहात्तर आहे तर दुसरी संख्या काढून त्याची बेरीज करायची तर काय लिहिलंय दोन संख्यांची बेरीज म्हणजे काय दुसरी संख्या सुद्धा आपल्याला आणि दोघांची बेरीज आपल्याला करायची आहे आयएमपी प्रश्न आहे आयएमपी लिहा हा प्रश्न वारंवार रिपीट होतोय मुंबई पोलीस मध्ये हा प्रश्न अगोदर आलेला आहे म्हणून तुम्हाला आय एम पी टाकायला लावलं मित्रांनो आणि भरपूरशा विद्यार्थ्यांना हा प्रश्न सोडवता आला नाही कशा प्रकारे सोडवलं जातो त्यांना माहीतच नव्हतं त्यांनी अर्ध्या स्टेप पर्यंत सोडवलं सोडवण्याचा प्रयत्न केला भरपूरशा विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर आले पण अतिशय सोप्या पद्धतीचा प्रश्न होता पण त्यांना समजलाच नाही प्रश्न कशाप्रकारे सोडवला जातो ज्या विद्यार्थ्यांना सोडता येत असेल त्यांनी पटापट सोडवा कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या ज्यांना समजत नसेल त्यांनी माझ्याकडे बघा मी तुम्हाला योग्यरित्या सोडून दाखवतो स्टेप बाय स्टेप ठीक आहे बघा प्रश्न काय होता दोन संख्यांचा मचावी लिहा मग मचावी चोवीस आणि लसावी काय आहे एकशे चौवेचाळीस त्यापैकी एक संख्या किती मित्रांनो एक संख्या आहे बहात्तर दुसरी संख्या आपल्याला काढायची आणि या दोघांची बेरीज करायची काय दुसरी संख्या दिलेली नाहीये एकच संख्या दिलेली त्याच्यामध्ये बरोबर बर तर बघा कशा प्रकारे सोडवलं जात हे एक जसे तशी मांडणी करा एक्स ची मांडणी जसेची तसे याची मांडणी जसेची तसे चोवीस गुणीला एकशे चौवेचाळीस त्यानंतर भागीला बहात्तर करायचं आहे हे बहात्तर आहे हे इथे भागीला जातील बहात्तर कळालं तुम्हाला प्रश्न सोपा आहे म्हणून तुम्हाला जास्त वेळ खायची गरज नाही मित्रांनो प्रश्न सोपा आहे समजून घ्यायचा फक्त प्रश्न काय दिले आहे तर बहात्तर इथं झाले त्याचप्रमाणे आपण परत इथं मानाने करतो म्हणजे तुम्हाला चांगल्या प्रकारे समजेल एक्स बरोबर चोवीस गुणिला एकशे चौवेचाळीस भागीला बहात्तर ठीक आहे इथपर्यंत कळालं भाग द्या बारा पंचेसाठ बारस बहात्तर बार दुने चोवीस कळालं परत बेक बे बे सहा तीन एक तीन कळतंय ना भाग घेतो दे, दे? नंतर बन सर आम्हाला काही समजलं नाही परत सांगा बिलकुल सांगा नाही परत तुम्हाला अगोदरचे दोन चार उदाहरणं सोडून दाखवले स्टेप बाय स्टेप नेहमी तेच करत बसणार का आपण समजून घ्यायचं थोडं कशा प्रकारे देतो आपण तीन का तीन परत तीनशो बारा किती उरले दोन तीन सक अठरा तीन सात एकवीस तीन आठ चोवीस किती झाले तीन आठ चोवीस काय उरले अठ्ठेचाळीस उरले इथं फक्त किती उरले अठ्ठेचाळीस म्हणजेच काय मित्रांनो सर्वांना भाग गेला अठ्ठेचाळीस उरले म्हणजेच काय एक्स बरोबर काय आला मित्रांनो अठ्ठेचाळीस कळाला एक पर्यंत हे उत्तर नाही आहे तुमचं प्रश्न काय आहे एक्स म्हणजे काय झालं अठ्ठेचाळीस आणि प्रश्न होता दोन संख्यांचा मसावी चोवीस व लसावी एकशे चौवेचाळीस आहे त्यापैकी एक संख्या बहात्तर आहे दुसरी संख्या आपल्याला काढायची होती आणि दोघांची बेरीज करायची होती पटकन बेरीज करा आणि कमेंट मध्ये बघा याचं योग्य तर काय असणार आहे त्याचं योग्य तर द्या लवकर काय प्रश्न होता दोघांची बेरीज करायची मग सांगा मित्रांनो पहिली संख्या जर बहात्तर असेल दुसरी संख्या जर अठ्ठेचाळीस असेल तर याचं उत्तर काय येईल सांगा पटकन याचं योग्य उत्तर काय आहे भरपूरशा विद्यार्थ्यांनी कमेंट मध्ये उत्तर दिले व्हेरी गुड मित्रांनो प्रश्नांचं उत्तर सोडवण्या अगोदर हे विद्यार्थी उत्तर देतात आणि हे विद्यार्थी आहेत जे लेक्चर संपल्यानंतर जो डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका होती शंभर मार्कांची त्यामध्ये हे विद्यार्थी चांगल्या प्रकारे मार्क पाडतात भरपूर चांगल्या प्रकारे भरपूर चांगल्या प्रकारे मार्क पडतात का पाडतात कारण हे अभ्यास करतात दररोज त्यांना माहिती आहे पुढील टॉपिक हाच आहे म्हणून ते दिवसभर रिव्हिजन करतात भरपूर उदाहरण दिलेले त्यांना याचं उत्तर काढा सुद्धा ट्राय करा महत्वाचे प्रश्न आहे हे पोलीस वसीला येतातच येईलच समजून घ्यायचं याचं उत्तर काय असणार बघा त्याचं उत्तर असणार आठ आणि दोन दहा आजच्या गेला एक चार आणि सात अकरा एक बारा याचं उत्तर काय असणार मित्रांनो एकशे वीस ऑप्शन क्रमांक सी याचं उत्तर असणार ऑप्शन क्रमांक एक सी एकशे वीस याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो व्हेरी गुड मित्रांनो भरपूरच्या विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर आले त्या सर्वांसाठी व्हेरी गुड हे विद्यार्थी योग्य उत्तर देतात आणि बाकीचे विद्यार्थी फक्त तोंड पाहतात का पाहतात मित्रांनो तुमच्या गणिता गणिताची जी भीती तुमच्या मनामध्ये ती काही क्षणात तुम्ही घालवू शकता कशा प्रकारे बघा ह्या जे स्मार्ट नोट्स आहे ह्या आपल्या एकावन्न जणांच्या टीमने मिळून बनवल्या एकावन्न व्यक्तीने नाही तर एकावन्न जणांच्या टीमने दिवस रात्र मेहनत करून दिवस रात्र अभ्यास करून कित्येक दिवसांच्या संघर्षाने या नोट्स बनवल्या आहेत या सर्व नोट्स आपल्याकडे अवेलेबल आहे गणिताच्या मध्ये सर्व प्रकारचे गणित सोडवलेली मिळतील तुम्हाला सर्व काही बेसिक पासून ऍडव्हान्स मध्ये सर्व मिळेल तुम्हाला एक सुद्धा गणित तुम्हाला मिळणार नाही कोणताही प्रश्न होत्या तुम्ही त्या प्रश्नाचं योग्य उत्तर देणार म्हणजे देणारच एक सुद्धा गणित तुम्हाला नडणार नाही सर्व प्रकारचे उदाहरण याच्यामध्ये सोडवलेले आहे आऊट ऑफ मार्क मिळतील तुम्हाला आउट ऑफ म्हणून या नोट्स तुमच्याकडे असल्या पाहिजे या नोट्स तुमच्या यशाची गुरु किल्ली ठरणार आहे या नोट्स तुम्हाला यशस्वी करणारे लक्षात ठेवायचं एक सुद्धा मार्क जाणार नाही मित्रांनो तुमचा एक सुद्धा मार्क पण कधी जेव्हा तुम्ही स्मार्ट प्रकारे अभ्यास करणार दिवसर मेहनत करणार दिवस रथ अभ्यास करणार संघर्ष करणार तेव्हा या नोट्स तुम्हाला मिळतील तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवरती कॉल करा या क्षणाला कॉल करा सर मला नोट्स पाहिजे व्हॉट्सअप करा व्हॉट्सअपला मेसेज डॉट सर मला नोट्स पाहिजे काही क्षणात तुम्हाला नोट्स पाठवण्यात येतील हो लगेच अभ्यास चालू करा पोलीस भरती जास्त दूर नाही अभ्यास तुमचा झाला पाहिजे बेसिकून बेसिकून बेसिक गणित सुद्धा तुम्हाला येत नाही एक मार्काने जर घर राहिले तर तुम्हाला हा एक मार्ग किती महत्वाचा आहे किती महाग पडेल हे तुम्हाला माहिती नाही मित्रांनो अभ्यास तुमचा झालाच पाहिजे दररोज तुम्हाला विचारले जातो प्रश्न लेक्चर झाल्यानंतर शंभर मार्कांचा पेपर सुद्धा तुम्हाला देण्यात येतो तो पेपर लवकरात दररोज सोडवायचा जबरदस्त पेपर असतो आणि जाणून घ्या जे नवीन विद्यार्थी आहेत ज्यांना आपल्या आप व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपला जॉईन करायचंय जेथे तुम्हाला दररोजचे लाईव्ह लेक्चर दररोज डिजिटल स्वरूपाचे प्रश्न पत्रिका आणि भरपूर काही गोष्टी अगदी मोफत दिल्या जातात अगदी मोफत हे सर्व काही मोफत मिळवण्याकरता एक छोटीशी प्रोसेस आहे ती म्हणजे काय हे बघा का? हे काय आहे हे आहे आपलं डिजिटल पोलीस भरती युट्यूब चॅनल जे तुम्ही आता पाहत आहात लाईव्ह मध्ये जे तुम्ही लेक्चर पाहताय तेच चॅनल आहे हे या चॅनलला तुम्हाला काय करायचं फक्त सबस्क्राईब करायचंय लाल कलरचं ला जे बटन दिसतंय त्या लाल कलरच्या बटनला सबस्क्राईब करा त्याचा स्क्रीनशॉट काढा स्क्रीनशॉट काढा त्याचा आणि स्क्रीनशॉट काढल्यानंतर तो स्क्रीनशॉट तुमच्या या स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती शेअर करून द्या तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि काही क्षणात तुम्हाला चे स्पेशल ग्रुपची लिंक शेअर करण्यात येईल जिथे तुम्हाला दररोजच्या लाईव्ह लेक्चर डिजिटल स्वरूपाचे प्रश्न भरते आणि भरपूर काही गोष्टी मोफत दिल्या जातात भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती मित्रांनो कारण तेथे आता या टॉपिक वर शंभर मार्कांची जबरदस्त डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका आपल्या टीमने मिळून बनवलेली आहे जबरदस्त प्रश्नपत्रिका आहे या टॉपिकवर शंभर मार्कांची जबरदस्त प्रश्नपत्रिका सोडवण्याकरता लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला भेटूया मित्रांनो तोपर्यंत नमस्कार